तुम्ही आंदोलन मोर्चे करताना मला बघितलं नसेल.
बरोबर आहे, बघितलंय. <chuckles>
अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे असं मी समजतो.
गुन्हेगार असतो. बरोबर. nashik शिक्षक मतदारसंघात उमेदवार म्हणून Vivekolhe हे नाव सध्या जास्तच गाजतंय nashikमध्ये, तर मग यावर तुम्ही काय बोलाल?
निश्चितपणाने ज्यावेळेस तुम्ही म्हणता नाव चर्चेत आलेलं आहे, याचाच अर्थ की शिक्षकांपर्यंत माझे विचार पोचलेले आहे आणि शिक्षकांनी निश्चय केलेला आहे की मला त्या ठिकाणी निवडून सभागृहामध्ये पाठवायचं आहे. मी माझे मत मांडले, शिक्षकांना ते पटले आणि म्हणून माझ्या नावाची कदाचित चर्चा होत असेल.
सत्यजित तांबे पॅटर्न तसाच कोल्हे पॅटर्न, यावर तुम्ही काय बोलाल?
नाही, असा कुठला पॅटर्न राजकारणात नसतो. अनेकदा आपण आपल्या विचार मांडत असतो. अपक्ष उभे राहावं असं शिक्षकांची मागणी होती आणि त्याच कारणास्तव मी अपक्ष उभे राहिलेलो आहे आणि म्हणून मला काही वाटत नाही की असा काही कुठला पॅटर्न म्हणून हा आहे.
आता काही वर्षांपूर्वी जे nashik शिक्षक मतदारसंघात जे काम होत आहे, समजा जर तुम्हाला एक संधी दिली आमदार होण्यासाठी, तर तुम्ही यापुढे कोणकोणते कामं करण्यासाठी तत्पर आहात?
नाही, निश्चितपणाने खूप काम करण्याची संधी या मतदारसंघामध्ये आहे. शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. वर्षानुवर्ष दुर्दैवाने त्याच्याकडे दुर्लक्षित झालेलं आहे. समाज म्हणून आणि राज्यकर्ते म्हणून त्यांना योग्य तो न्याय दिला गेलेला नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि धोरणात्मक निर्णय घेऊन शिक्षकांचं भवितव्य सुरक्षित करणं आज काळाची गरज झालेली आहे. कुठल्याही विकसित देशाला जर पुढं जायचं असेल तर तिथली युवा पिढी घडली पाहिजे आणि युवा पिढी घडवणारे जे दोन महत्त्वाचे घटक आहे, आई वडील आणि दुसरे म्हणजे शिक्षक.
बरोबर.
आणि म्हणून शिक्षकांना दुर्लक्षित करून चालणार नाही. शिक्षकांच्या मागं भक्कमपणे आपण उभं राहायला पाहिजे आणि जे काही प्रश्न शिक्षकांचे असतील ते सोडवले गेले पाहिजे या मताचा मी आहे.
बरोबर.
मी 22 मुद्दे घेऊन या निवडणुकीत उतरलेलो आहोत. ते सर्वच मुद्दे, त्यामध्ये जुनी पेन्शन असेल, शालार्थ ID असेल, पोर्टल असेल, भरती असेल, महिलांचे काही प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न सोडवण्याकरता आदिवासी आश्रमशाळा असेल, ITI असेल, टायमिंगचा विषय असेल, बरेच गोष्टी प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न घेऊन मी या निवडणुकीकडे उतरलेलो आहोत.
ओके. nashik जिल्ह्यामध्ये असलेलं तुमचं नातेवाईकाचं जाळं आणि तुमचं शिक्षण विभागामध्ये असलेलं काम, या गोष्टींचा उपयोग या मतदानात होऊ शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
निश्चितपणाने त्या ठिकाणी गेल्या 3 पिढ्यांपासून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्यामध्ये सहकारात आम्ही त्या ठिकाणी सक्रिय सहभाग नोंदवत असतो. माझ्या आत्या आदरणीय निलिमाताई पवार असतील, त्या ठिकाणी आमच्या वडिलांचे मामा स्वर्गीय बाळासाहेब वाघ साहेब असतील आणि इतरही लोक, नुसतं नातं होतच नव्हे तर वेगवेगळ्या लोकांबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून असलेले संबंध निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मदतीचाच त्यांचा रोल आहे आणि माझ्या पाठीमागे त्यांचे असलेले नेटवर्क हे उभं आहे. नुसतं नात्यागोत्याचंच नव्हे तर सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी मदतीला धावून येत आहे. काही लोक ह्या निवडणुकीला जातीय रंग किंवा भौगोलिक किंवा असं रंग देण्याचा दुर्दैवाने प्रयत्न करत आहे. शिक्षक हीच एक जात समजून मी या निवडणुकीकडे बघतो आणि म्हणून अनेक पिढ्यांपासून सगळ्या समाजाचे लोकांबरोबर आम्ही काम करतोय. सगळे समाज उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आमच्या पाठीशी उभा आहे. पाचही जिल्ह्यांमध्ये संजीवनी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून, संजीवनी कारखान्याच्या माध्यमातून आलेला संपर्क हे निश्चितपणाने फायदेशीर मला ठरतंय.
बरोबर. संदीप गुळवे या मतदारसंघात आता उमेदवार आहेत आणि तुम्ही आहात. जर नाशिकमध्ये जर वातावरण बघायला गेलं तर तुम्ही सध्या चर्चेत दिसता, तर मग याच्या मागचं खरं कारण काय वाटतं तुम्हाला? काय असू शकतं?
नाही, हे बघा, हे काय प्रांतवादाचा विषय नसून पाचही जिल्ह्यांचं शिक्षकांचं नेतृत्व करायचं आहे.
हं, हं. बरोबर.
नाशिकचे अनेक शिक्षक नगरला शिकवायला येतात, धुळ्याचे अनेक शिक्षक नाशिकला आहे, नगरचे अनेक शिक्षक जळगावला आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळं हे काही प्रांतवाद नसून मेरिटमध्ये कोण आहे, मेरिटवर ही निवडणूक गेली पाहिजे.
हं. बरोबर.
ही प्रांतवादावर, जातीयवादावर जाता कामा नव्हे असं माझं स्पष्ट मत आहे.
हं.
संदीप गुळवे या निवडणुकीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून तयारी जरी करत असले तरी प्रभावीपणे ते कुठलाही मुद्दा मांडू शकलेले नाही.
बरोबर. हं.
उलट त्यांनी एकही आरोप विद्यमान आमदारांवर केलेला नाही.
बरोबर.
त्यांची राजकीय पार्श्वभूमी आपण जर बघितली तर दोनदा महानगरपालिकेला नगरसेवक पदासाठी ते पडलेले आहे आणि त्याच्यामुळं 5 जिल्हा, 54 तालुका, 8 खासदारकीचं कार्यक्षेत्र असलेलं हे मोठा असा भौगोलिकदृष्ट्या मतदारसंघ आणि त्या मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा व्यवस्थितरित्या राबवणं, आपले मत प्रभावीपणे मांडणं हे कुठंतरी करण्यामध्ये ते असक्षम किंवा कमी पडत आहे, हे स्पष्ट मत शिक्षकांचं आहे.
बरोबर.
आणि म्हणून विद्यमान आमदारांना पर्याय म्हणून ते माझ्याकडे बघताय एक संघटनेचा पाठिंबा असलेला अपक्ष उमेदवार जो आपल्या प्रश्नांना न्याय देऊ शकतो, सभागृहात, रस्त्यावर, न्यायालयामध्ये सर्वतोपरी त्या ठिकाणी भांडू शकतो असा आत्मविश्वास शिक्षकांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी स्पर्धेमध्ये कोण आहे यापेक्षा त्या ठिकाणी मी सर्व स्पर्धकांच्या भरपूर पुढं आजच निघून गेलेलो आहे असं मला खात्री आहे.
बरोबर. बरोबर आहे. मतदारसंघात जर पाहायला गेलं तर नेमकी Vivekolheंचा पक्ष कोणता यावर जास्त चर्चा दिसून येते. तर मग नेमकी तुम्हाला काय बोलावंसं वाटेल यावर?
शिक्षकांचे प्रश्न हाच माझा पक्ष आहे, शिक्षक हेच माझे पक्ष आहे आणि तेच माझ्यासाठी प्रचार करत आहे.
हं. हं. हं.
पक्षाची गरज कशासाठी लागती? संघटनात्मक बांधणी पक्षाची असती, ती आपल्याला निवडून देण्यासारखं कामी येते.
हं.
आणि या ठिकाणी सगळ्यात जास्त संघटनात्मक बांधणी ज्या घटकाची आहे ते म्हणजे सर्व शिक्षक संघटना, त्या माझ्या पाठीशी असल्या कारणास्तव मी निश्चिंत आहे.
हं. ओके.
ते माझे विचार घरोघरी शिक्षकांपर्यंत शाळेमध्ये, कॉलेजमध्ये पोहोचवत आहे म्हणून मी निश्चिंत आहे.
हं. हं.
माझा पक्ष हा शिक्षकच माझा पक्ष आहे.
हं. आता हा झाला राजकारणाचा विषय. आता राजकारणापलीकडचा विषय, तुमचं जे स्वभाव बघताना तर तुमचा स्वभाव हा आम्हाला नेमकी शांत स्वभाव दिसून आला. तर मग नेमकी याच्या मागचं कारण काय असेल? काय वाटतं तुम्हाला?
नाही, स्वभाव अनेक आहे. स्वभावाचा परिस्थितीनुरूप स्वभाव आपण त्या ठिकाणी करत असतो.
हं. बरोबर.
योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने मांडणी केली पाहिजे असती. वेळ प्रसंगी कदाचित तुम्ही आंदोलन मोर्चे करताना मला बघितलं नसेल, त्यावेळेस आक्रमक पवित्रा घ्यावा लागतो.
बरोबर आहे, बघितलंय. <chuckles> बरोबर.
ज्यावेळेस लातो के भूत बातों से मानते नाही त्यावेळेस तशा पद्धतीने करावं लागतं.
<chuckles> हं.
परंतु व्यक्तिगत मी कोणाशी द्वेष ठेवत नाही.
बरोबर.
एका प्रवृत्तीविरुद्ध किंवा अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची कायमच सवय मला पूर्वीपासूनच राहिलेली आहे.
हं.
कॉलेज जीवनामध्ये देखील मी नाशिकमध्येच के के वाघ या शिक्षण संस्थेमध्ये होतो.
हं.
तिथूनच मी इंजिनिअरिंग माझी पूर्ण केली. अनेकदा थर्ड इयरलाच मला त्या ठिकाणी GS म्हणून सगळ्यांनी निवडून दिलं. फोर्थ इयरला तर मी GS होतोच.
बरोबर.
अगदी मेसचं जेवण जरी चांगलं नसायचं माझ्या शाळेमध्ये तरी आम्ही मित्रपरिवाराला बरोबर घेऊन आंदोलनं त्या ठिकाणी केलेले आहे.
हं.
आणि त्याच्यामुळे अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारा, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे असं मी समजतो.
गुन्हेगार असतो. बरोबर.
आणि म्हणून माझ्या परीने मी योग्य त्या ठिकाणी भावनांना वाचा फोडत असतो. म्हणून स्वभाव परिस्थितीनुरूप स्वभाव माझा त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचा बाहेर येत असतो.
हं. बरोबर. समाजकारण की राजकारण? काय
राजकारणातून समाजकारण, कारण की समाजकारण करत असताना आपल्याला काही मर्यादा येतात आणि राजआश्रय असल्याशिवाय, राजकारणाची ताकद असल्याशिवाय समाजकारण आपल्याला करता येत नाही.
हं. हं.
मर्यादित पद्धतीने समाजकारण करता येतं.
हं.
म्हणून 80% समाजकारण, 20% राजकारण हे सूत्र आमचे आजोबा स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील, आमच्या आई स्नेहलताताई कोल्हे असतील, यांनी नेहमीच आमच्यावर तसे वडिलांनी देखील संस्कार केलेले आहेत.
हं. हं.
आणि म्हणून राजकारणाला एक समाजकारणाचं माध्यम म्हणून मी बघतो.
हं.
त्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवता येतील आणि ते करतोय आहे मी ज्या ज्या ठिकाणी आहे तिथून.